मंडळी नमस्कार, news tapu आपलं स्वागत. मंडळी, भगवान बाबा गडाचे महंत न्यायाचार्य namdev shastri यांनी मंत्री Dhananjay Munde यांची पाठराखण केल्यामुळे त्यांच्यावर अनेक जणांनी टीका केल्याचं देखील आपण पाहिलं. त्यामुळे मागच्या 2 दिवसांपासून नामदेव शास्त्रींभोवती मोठ्या प्रमाणात वादही पाहायला मिळतोय. एकीकडे अध्यात्माची गादी चालवणारे namdev shastri राजकारणाची बाजू कशी काय घेऊ शकतात? राजकारण आणि नेत्यांची बाजू घ्यायचीच असेल तर मग pankaja munde आणि Dhananjay Munde असा भेदभाव कसा काय करू शकतात, असंही आता समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात विचारलं जात आहे. शिवाय pankaja munde यांचे मामा प्रकाश महाजन यांनी देखील याच प्रकरणावरून नामदेव शास्त्रींवर टीकाही केली होती. दरम्यान भगवानगडावर जो कोणी येईल त्याला मदत करू, bhgwan gad जातपात मानत नाही असं namdev shastri नुकतंच म्हणाले होते. त्याचीही क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. त्यानंतर आता भगवानगडावर namdev shastri यांना भेटण्यासाठी मस्साजोगचे सरपंच दिवंगत santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh आणि कुटुंबीय नुकतेच गेले. भगवानगडावर गेल्यानंतर dhananjay deshmukh आणि santosh deshmukh यांची मुलगी वैभवी देशमुख यांनी त्यांच्यावर करण्यात आलेल्या अन्यायाची कैफियतच namdev shastri यांच्यासमोर आज मांडली. santosh deshmukh हत्या प्रकरणात अटक असणाऱ्या आरोपींविरोधात पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यांची यादी dhananjay deshmukh यांनी नामदेव शास्त्रींना दाखवली आणि त्यांना सोपवली. तसंच मस्साजोगमध्ये देखील कधीही मोठे गुन्हे घडले नसल्याचं त्यांनी सांगितलं. शिवाय देशमुख कुटुंबीय किंवा मस्साजोग गावामध्ये कधीही जातीय भेद झालेला नाही, त्यामुळे आम्ही कधी जातीभेद करत नाही. आमची शेती करणारे देखील वंजारी समाजाचेच आहेत. इतक्या वर्षांपासून आम्ही त्यांच्याच हातचं त्यांच्याच कष्टाचं खातो आहोत, असं dhananjay deshmukh आज म्हणाले. त्यानंतर महंत namdev shastri यांनीही bhgwan gad आणि गादी देशमुख कुटुंबियांच्या पाठीमागे उभी राहील, आरोपींना आपण कधीही माफ करणार नाही, त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे या बाजूने आहोत असं namdev shastri म्हणाले. कालच मंत्री Dhananjay Munde यांची पाठराखण करणारे namdev shastri आज dhananjay deshmukh यांनाही आपला पाठिंबा असून देशमुख कुटुंबियांच्या आपण पाठीमागं आहोत असं म्हणाले आहे. मात्र खरा प्रश्न असा आहे की न्यायाचार्य म्हणणारे namdev shastri आता खरंच कोणत्या धनंजयच्या पाठीमागे उभं राहतात हेही काळ आपल्याला लवकरच सांगेल. दिवंगत santosh deshmukh यांची कन्या वैभवी देशमुख यांनी देखील नामदेव शास्त्रींना आपण काल जे काही बोलला आहात ते बोलण्यापूर्वी आमची मानसिकता लक्षात घ्यायला हवी होती. माझ्या वडिलांची ज्या पद्धतीनं आणि क्रूरतेनं हत्या करण्यात आली आहे त्या मारहाणीचा आणि हत्येचं स्वरूप पाहता त्यांच्यावर खूप वार करण्यात आले. त्यांची अस्थिमध्ये केवळ 3च हाडे सापडली, इतकी भयंकर हत्या त्यांची करण्यात आली. त्यामुळे आपण बोलण्या अगोदर आमचा थोडा तरी विचार करायला हवा होता असं वैभवीनं आता म्हटलंय. आपल्या वडिलांची हत्या आणि त्यातून निर्माण झालेला जातीयवाद हा दुर्दैवी आहे असं देखील वैभवी नामदेव शास्त्रींना म्हणाली. त्यानंतर नामदेव शास्त्रींनीही आपल्या बोलण्याचा किंवा कालच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढला गेला, आपल्याला असं म्हणायचं नव्हतं अशी सावरासावर करताना ते namdev shastri दिसले. दरम्यान मंत्री Dhananjay Munde यांची बाजू घेतल्यानंतर नामदेव शास्त्रींबद्दलही अनेक गोष्टी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत.
विदेशवारी, महागडे बूट, महागडा कोट, महागड्या गाड्यांमधून प्रवास अशी जीवनशैली एका महंताची कशी काय असू शकते आणि हे सगळं कुणाच्या खर्चातून होतं आहे या संदर्भातले असंख्य फोटो सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतायत. त्या निमित्तानं अनेक प्रश्नही उपस्थित होत आहेत. शिवाय Dhananjay Munde यांची बाजू घेणारे महंत ज्यावेळी pankaja munde यांना भगवानगडाच्या आधाराची गरज असताना दूर लोटतात, त्यावरून महंत स्त्री पुरुषांमध्ये भेदभाव कसा काय करू शकतात असाही प्रश्न उपस्थित होतोय. तसंच महंत namdev shastri यांच्या शिक्षणाबद्दल आणि त्यांना न्यायाचार्य ही पदवी नेमकी कुणी दिली याबद्दलही अनेक प्रश्न आणि चर्चा उपस्थित होत आहेत. दरम्यान namdev shastri यांच्या कालच्या Dhananjay Munde यांच्या पाठराखण करण्याच्या वक्तव्यानंतर त्यांच्यावर आता राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात टीकाही होते. आमदार सदाभाऊ खोत यांनी नामदेव शास्त्रींवर टीका करत असताना कोणताही संत किंवा महंत जातीभेद करत नसतो, तो कोणत्याही समाजाचा नसतो असं म्हटलं आहे. दरम्यान वारकरी संप्रदायातल्या काही महाराजांनी देखील आता आता namdev shastri यांच्या वक्तव्यावर टीका करायला सुरुवात केली आहे. कीर्तनकार भागचंद्र महाराज झांजे यांनी नामदेव शास्त्रींबद्दल बोलत असताना एका गडाच्या असणाऱ्या महंतांनी गुंडांची आणि एका राजकीय नेत्याची बाजू घेणं योग्य नाही, तसंच गुन्हा घडण्यापूर्वी आरोपींची मानसिकता लक्षात घ्यायला पाहिजे होती या वक्तव्याचाही चांगलाच समाचार घेतला. त्यामुळे महाराजांना वारकरी संप्रदायातून देखील आता घरचाच आहेर मिळत असल्याचं या माध्यमातून पाहायला मिळतंय. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.